सर्वांना जय ज्योती, जय सावित्री, जय सावता. सावित्री इंडिया न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. नवरात्रीनिमित्त महानायिकांचा जागर या सदरामध्ये घेऊन येत आहे जगण्याचे तत्वज्ञान समृद्ध करणारे ज्ञानपीठ म्हणजे कवयित्री बहिणाबाई चौधरी. आपण आपल्या लहानपणी त्यांच्या कविता वाचल्यात. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल फिरी येते पिकावर. अशा व कित्येक अनेक कविता आपल्या मनाला अंतर्मुख करून जातात आणि त्या आजही अजरामर आहेत. बहिणाबाई चौधरी यांचा जन्म खानदेशातील जळगावजवळील अडोसे या गावी चोवीस ऑगस्ट अठराशे ऐंशी रोजी झाला आणि म्हणूनच त्यांच्या कवितांची बोली आहे ती लेवा गणबोली. त्यांचा विवाह तेराव्या वर्षी नथुजी चौधरी यांच्यासोबत झाला. कुटुंब मूळचे शेतकरी असल्यामुळे त्यांच्या कवितांचा विषय असायचा घर, संसार, गुरे, शेती, मानव, मानवता, माणूसपण. हे सगळं असलं तरीही त्या त्यांच्या आयुष्यात अशिक्षित असल्यामुळे त्यांच्या कविता शेजाऱ्यांनी लिहून ठेवलेल्या आहेत. काही कविता लिहिल्या असतील, काही नष्टही झाल्या असतील. त्यांचा मुलगा कवी सोपानदेव यांनी या कविता हस्तलिखित गुरु आचार्यांना दाखवल्या आणि गुरु आचार्य म्हणाले की हे तर सोनं आहे, हे सोनं महाराष्ट्रापासून लपून राहू नये म्हणून त्या प्रकाशित करा. बहिणाबाई शेतीबद्दल म्हणतात, धरत्रीच्या कुशीमध्ये बी बियाणं निजली, वरे पसरली माती जशी शाल पांघरली. माणसाने माणसाशी कसं वागावं याबद्दल ते त्या म्हणतात, माणसा माणसा कधी व्हशील माणूस, लोभासाठी झाला माणसाचं रे काणूस. कशाला काय म्हणावं काय म्हणू नये, त्या म्हणतात, बिना कपाशी न उले त्याले बोंड म्हणू नये, हरिनामाई न बोले त्याले तोंड म्हणू नये, नाही वाऱ्यानं हालले त्याले पानं म्हणू नये, नाही ऐके हरिनाम त्याले कान म्हणू नये. संसाराबद्दल त्या सहज म्हणतात, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. एक संसार संसार दोन्ही जीवाचा इचार, देती सुखाले नकार अन दुःखाले होकार. अशा अनेक कविता हृदयस्पर्शी अनेक भावनांनी ओतप्रोत भरलेलं शाश्वत जगाची निसर्गाची ओळख करून देणारं साहित्य म्हणजे बहिणाबाई चौधरी यांना माझा मानाचा मुजरा.